आपण पाहत आहोत SN news Marathi.
SN News Marathi.
Like करा, Share करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत.
आबा बापूंच्या प्रयत्नानं लोणारी समाज भवन अभ्यासिकेसाठी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर. लोणारी समाजाच्या वतीनं दोन्ही नेते मंडळींचे आभार. सांगोला शहरामध्ये लोणारी समाज रत्न पितामह विष्णुपंत दादरे यांच्या स्मारकाकरता व लोणारी समाज सभागृह व अभ्यासिका याकरता नगरपालिका हद्दीमध्ये जागा उपलब्ध करून देण्यात यावी याकरता लोणारी समाजाच्या वतीनं नुकतेच बेमुदत आमरण उपोषण करण्यात आले होते. या उपोषणादरम्यान समाजाच्या वतीनं वरील मागण्या मान्य करण्यात आल्या होत्या. त्या मागण्यांची दखल प्रशासन व येथील आजी माजी लोकप्रतिनिधींनी घेऊन समाजास नगर परिषदेच्या हद्दीमध्ये जागा उपलब्ध करून देऊ केली आहे. या जागेवरती भव्य सभागृह व अभ्यासिका बांधकामाकरता तालुक्याचे विद्यमान आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील व माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केला व या पाठपुराव्याची दखल उपलब्ध म्हणून समाजाच्या वरील कामाकरता 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणण्यात आलाय. दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्याकडे रुपये 5 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी जोरकसपणे लावून धरली होती. आबा व बापूच्या प्रयत्नांना यश येऊन अखेर लोणारी समाजास प्रथमतः इतक्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून घेण्यात या दोन्ही नेते मंडळींना यश आलंय. त्यामुळे या दोन्ही नेते मंडळींचे सांगोला तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील लोणारी समाजाच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात येत आहेत. तथापि समाजाच्या वतीनं 5 कोटी रुपयांच्या निधीची मागणी करण्यात आली असून त्यातून 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात यश आले असले तरी या तालुक्यामध्ये असणारी समाजाची संख्या लक्षात घेता सभागृह व अभ्यासिका नयनरम्य देखावी व टोलेजंग होण्याकरिता हा निधी तुटपुंजा ठरणार असल्याने 5 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी समाजाची आजही आहे. तर उर्वरित निधी लवकरात लवकर समाजास उपलब्ध होईल अशी समाजाच्या वतीनं आशा व्यक्त करण्यात येते आहे.